विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आदिवासी विकास विभाग पदभरती दोन हजार चोवीस मध्ये अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. जो पहिला प्रश्न आहे त्याच्या या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ही परीक्षा कधी होणार आहे, कधी होणार आहे ही परीक्षा I B P S घेणार आहे, सर्वांना माहीत असेल. पहिला प्रश्न, ही परीक्षा कधी होणार आहे. आणि जो दुसरा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आहे या आदिवासी विकास पदभरतीमध्ये एकूण किती फॉर्म आलेले आहेत. मागच्या वेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी आर टी I टाकलेला आहे आणि त्याचा रिप्लाय काय आलेला आहे डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. या दोनही प्रश्नांची उत्तरे तुमचा डाऊट पूर्ण क्लिअर होऊन जाणार आहे. आता व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्या अगोदर सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही परीक्षा लवकरच होणार आहे. तुमच्याकडे मानून चला फक्त एक महिना शिल्लक आहे, फक्त एक महिना शिल्लक आहे. आणि तुम्हाला जर आमच्या नोट्स पाहिजे असतील तर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता सर्व नोट्स एकूण एकूण बघू शकता. प्रत्येक विषयाची दोनशे पानांची पी डी एफ आहे आणि सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये भेटणार आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता सर्व नोट्स तुम्हाला भेटणार आहे. प्रत्येक विषयाची दोनशे पानांची नोट्स आहेत, सर्व तुम्ही झेरॉक्स काढू शकतात. आता या नोट्स घेण्यासाठी या नोट्स किती रुपयाला आहेत तर फक्त एकशे एकोणपन्नासला या नोट्स आहेत, सर्व चारही विषयांच्या नोट्स. तुम्हाला या नोट्स घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती बघू शकता एकोणपन्नास रुपये एकशे एकोणपन्नासचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आदिवासी विकास पदभरतीच्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. तर मी आर टी I कोणत्या तारखेला टाकलेला होता तर बघू शकता तीस नोव्हेंबर, तीस नोव्हेंबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. तीस नोव्हेंबर, तीस नोव्हेंबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती आणि मी सात डिसेंबरला म्हणजे अर्ज झाल्याच्या नंतर सात डिसेंबरला मी इथे आर टी I टाकलेला आहे. बघू शकता सात बारा दोन हजार चोवीसला इथे माझं या ठिकाणी नाव मी लपवलेलं आहे, ॲड्रेस हाईड केलेला आहे, mobile number, email I D hide केलेला आहे. मी प्रश्न काय केला होता तर प्रश्न काय केला होता बघू शकता, आदिवासी विकास विभाग पदभरती दोन हजार चोवीस मध्ये पदानुसार कॅटेगरीनुसार किती अर्ज प्राप्त झालेले आहेत असा मी त्यांना प्रश्न केलेला होता, असा आर टी I मध्ये मी मेन्शन केलेलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी एक रिप्लाय दिलेला आहे, तो देखील मी पुढे सांगतो आणि त्यांनी त्याच्यानंतर रिप्लाय मध्ये काय माहिती दिली हे देखील संपूर्ण सांगणार आहे आणि शेवटला एकूण किती फॉर्म आलेले आहेत हे देखील सांगणार आहे. तर मी या ठिकाणी बघू शकता मी किती तारखेला बघू शकता माहिती अधिकाराच्या अधीनस्थ दोन हजार पाच अंतर्गत माहिती पाठवण्याबाबत. तर बघू शकता आपला अर्ज दिनांक कधी प्राप्त झाला सात तारखेला, सात बारा दोन हजार चोवीसच्या माहिती अधिकारांतर्गत केलेले अर्ज क्रमांक इथे क्रमांक आहे. त्याच्यानंतर बघू शकता अर्ज कधी मला रिप्लाय सात तारखेला मी अर्ज केल्याच्या नंतर मला रिप्लाय आलेला आहे सात डिसेंबरला केला, परंतु तेरा डिसेंबरला त्यांनी मला रिप्लाय केला. तर काय आहे तर बघू शकता, हे ऑफिस बघू शकता, आदिवासी विकास विभाग पहिला मजला इमारत येथे इथून येथे अर्ज केलेला आहे. तर पूर्ण जो महत्त्वाचा विभाग आहे तेथे अर्ज हा गेलेला होता. काय होते महोदय बघू शकता, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळवण्यासाठी आपले दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजीचे अर्ज कार्यालयास प्राप्त झाला. म्हणजे ज्या तारखेला अर्ज केला त्याच तारखेला प्राप्त झाला. आता इथं सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्ही बघून घ्या. संदर्भाधीन अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपण मागवलेली माहिती ही आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांच्याशी संबंधित आहे. म्हणजे आदिवासी विकास जे वेगवेगळे विभाग आहेत, आदिवासी विकास पाच सहा वेग अमरावती, नागपूर वेगवेगळे आहे. आणि ही माहिती कशाशी संबंधित आहे तर नाशिक कार्यालयाशी संबंधित आहे, आदिवासी विकास विभाग नाशिक कार्यालयाशी संबंधित आहे. त्यामुळे बघू शकता पुढे काय म्हटले त्यांनी, सबब संदर्भाधीन अर्ज माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम सात तीन अन्वये आयुक्त विकास आदिवासी विकास नाशिक यांना हस्तांतरित करण्यात येत आहे. पुढील पत्रव्यवहार त्या कार्यालयाशी करावा ही माहिती. आता जो मी जो मेन ऑफिस, आता आदिवासी विकास विभागाचं मेन ऑफिस या ठिकाणी मुंबईला हा अर्ज प्राप्त झालेला होता, परंतु ही माहिती कोणाच्या त्यांच्याकडे नाही, ही माहिती कोणाकडे ऑफिसला आहे, कारण ही नाशिकची पदभरती आहे आदिवासी विकास विभागाची नाशिक, त्यांच्याकडे हा अर्ज हस्तांतरित केलेला आहे. म्हणजे अर्ज त्यांनी त्यांच्याकडे पाठवलेला आहे, त्यांनी असं इथे म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर मला एक रिप्लाय आला, त्याच्यानंतर मला एक बघू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर जनमाहिती अधिकार आयुक्त नास विकास विभाग नाशिक यांचे माझे इथे नाव, त्याच्यानंतर दिनांक बघू शकता सात तारखेला अर्ज प्राप्त झाला. त्याच्यानंतर मला एक मेसेज आला, बघू शकता, एक मिनिट, एक मेसेज आला बा. त्याच्यानंतर तेरा तारखेला मला हा त्यांनी रिप्लाय केला होता तेरा डिसेंबरला. त्याच्यानंतर मला सहा दिवसांनी त्याच्यानंतर सहा दिवसांनी मला पुन्हा एक रिप्लाय आला. त्यांनी बघू शकता, your request has been disforward, बघू शकता disforward of by this office. म्हणजे माझा अर्ज होता मुंबई जे आदिवासी विकासाचं मेन मुख्यालय आहे तेथून अर्ज या ठिकाणी नाशिकच्या ऑफिसला त्यांनी पाठवलेला आहे, असा त्यांनी मला मेसेज इथे तेथे प्राप्त झालेला आहे, असा त्यांनी मला मेसेज केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता मला अजून कोणत्याही प्रकारचा रिप्लाय आहे, आता नाशिक मेन ऑफिसकडे अर्ज गेलेला आहे आणि तेथून लवकरच मला रिप्लाय भेटेल आणि कॅटेगरी वाईज पदानुसार कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले आहेत याची माहिती भेटेल. आता मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की जे या ठिकाणी शेवटच्या दिवशी मी अर्ज भरला होता ते तेव्हा किती अर्ज आलेले होते, पुढे मी तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये जी रेकॉर्डिंग आहे ती दाखवणार आहे, परीक्षा कधी होणार आहे. तर बघू शकता एक लाख एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे दहा अर्ज आलेले होते. ज्यावेळेस तीस नोव्हेंबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती त्यावेळेस एवढे अर्ज आलेले होते. परंतु मुळात एवढे अर्ज आले आहेत का, तर शंभर टक्के याचं उत्तर नाही, एवढे अर्ज आलेले नाहीत. आता खूप मुलं या ठिकाणी फॉर्म भरतात फॉर्म भरतात पेमेंट करत नाहीत आणि काही मुले फक्त या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतात, रजिस्ट्रेशन नंबर हा वाढून जात असतो, हे लक्षात घ्या. तर अंदाजित एकूण फॉर्म किती आलेले आहेत आर टी I आल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु अंदाजित हे अर्ज एक लाख.
एक लाख चाळीस हजार एक लाख चाळीस हजारपर्यंत हे अर्ज आलेले आहेत. एक लाख चौऱ्याहत्तर एवढे फक्त रजिस्ट्रेशन नंबर आहे, परंतु एक लाख चाळीस हजारापर्यंत एवढे अर्ज आलेले असताना ते थोडेफार कमी देखील होऊ शकतात, परंतु ते आर टी I reply आल्याच्या नंतरच समजेल. आता राहिला परीक्षा कधी होईल, हा एकच पॉईंट राहिलेला आहे. परीक्षा कधी होईल हा पॉईंट राहिलेला आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही विचार केला तर आता दोन ते तीन दिवसापूर्वी एक विद्यार्थ्याने, एका मुलाने रेकॉर्डिंग म्हणजे आदिवासी विकास विभाग नाशिक यांना कॉल केला होता आणि तिथे प्रश्न मांडला होता की आदिवासी विकास विभागाचे पेपर कधी होणार आहेत, काही तारीख थोडी अंदाजित सांगा. तर त्यांनी ती रेकॉर्डिंग तुम्ही सर्वांनी ऐकली असेल, तर त्यांनी सांगितले, बघू शकता जानेवारी जानेवारीचा जानेवारीचा शेवटचा आठवडा शेवट शेवटचा आठवडा किंवा किंवा फेब्रुवारीचा पहिला पहिला आठवडा. आज तारीख आहे तीस तारीख, म्हणजे पूर्ण जवळजवळ तुमच्याकडे जानेवारीमध्ये पेपर झाले तर तुमच्याकडे फक्त वीस दिवस आहे. जानेवारीमध्ये जर पेपर झाले, आता तीस जवळजवळ डिसेंबर संपलाच आहे आता, जा म्हणजे फक्त ते दहा दिवस कट होतात. जर शेवटच्या आठवड्यात झालं तर फक्त वीस दिवस आहे जानेवारीमध्ये झाला तर, आणि जर फेब्रुवारीमध्ये झाला तर फक्त तीस दिवस आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे तुमचा पेपर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. त्यासाठी जोरदार अभ्यास करा. आपल्या नोट्स जर घेतल्या तर तुम्हाला जे I B P S pattern आहे सेम तशा प्रकारच्या नोट्स उपलब्ध होऊन जातील. प्रत्येक मराठी व्याकरण दोनशे पेजेस, गणित बुद्धिमत्ता दोनशे पेजेस, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये जवळजवळ वन लाईनर सर्व प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत? तीन हजार पाचशे प्लस प्रश्न. एक मिनिट, इथं जास्त झिरो झाला. तीन हजार पाचशे प्लस प्रश्न जी के मध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी देखील समावेश असणार आहे. सर्व नोट्स पी डी एफ स्वरूपामध्ये भेटणार आहे. तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकतात. या नोट्स घेण्यासाठी एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती एकशे एकोणपन्नास पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. सर्व पी डी एफ नोट तुम्हाला भेटतील. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.